साऊथ आफ्रिकेमध्ये झालेल्या आंतरराष्ट्रीय बेंच प्रेस स्पर्धांमध्ये खोपोलीतील नासिर सय्यद यांनी पटकावले सुवर्ण पदक. खोपोली शहरातील रहिवासी नासिर सय्यद यांनी साऊथ आफ्रिकेमध्ये झालेल्या आंतरराष्ट्रीय बेंच प्रेस स्पर्धांमध्ये 120 किलोचं वजन उचलून जे आहे ते 40 अधिक वयोगटामध्ये सुवर्ण पदक मिळवलेलं आणि भारताचं नाव जे आहे त्या खोपोलीकरांनी रोशन केलेलं आहे. आणि याच संदर्भामध्ये आपण पाहणार आहोत सविस्तर वृत्त. नासिर सय्यद यांनी दक्षिण आफ्रिकेमध्ये जी उत्कृष्ट कामगिरी केली व भारताचं नाव त्यांनी रोशन केलं सुवर्ण पदक मिळवून, भारताचंच नव्हे तर आज खोपोलीकरांच्या मानाच्या सरपेचामध्ये एक तुरा त्यांनी अजून रोवलेला आहे. नासिर सय्यद यांचं कौतुक सर्वत्रच होत आहे. नासिर सय्यद यांच्या या उत्कृष्ट कामगिरीबद्दल खोपोली शहर काँग्रेस कमिटीतर्फे तसेच Raigad 2day News चॅनलच्या वतीने नासिर सय्यद यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांचा सत्कार करण्यात आलेला आहे.
Please. Thank you. <laughs> So the gold medal for your classic bench press, Master 1, 120 kilograms, goes to India's Nasir Saeed. Yes. His lifting was delayed due to travel.
चालूच ठेवा ना, बंद बिंद करू नको.
Raigad 2day News चॅनलच्या वतीने
Thank you.
नमस्कार मित्रांनो, मी राजशेखर परब आणि आपण पाहतात Raigad 2day Marathi. Nasir Sayyad यांच्याशी जेव्हा आम्ही बोललो त्यावेळेला नासिर सय्यद यांनी अनेक गोष्टी या स्पर्धेबद्दल सांगितलेल्या आहेत. नासिर हे म्हणालेले आहेत की सुरुवातीपासूनच जेव्हा आम्ही खोपोलीमध्ये स्थायिक झालो, माझं शिक्षण फारसं मी करू शकलो नाही. दहावी केल्यानंतर मला व्यायामशाळेची आवड लागली आणि त्यातूनच ही आवड निर्माण होत मी तालुका लेवल, जिल्हास्तरीय स्पर्धा, त्यानंतर राज्यस्तरीय स्पर्धा असं करत आज मी दक्षिण आफ्रिकेमध्ये जाऊन भारतासाठी सुवर्ण पदक जे आहे ते जिंकलेलं आहे. परंतु नासिरने याच्यामध्ये खंत देखील व्यक्त केलेली आहे की नासिर म्हणाले की माझ्यापेक्षा उत्कृष्ट ह्या खेळामधले खेळाडू अजून देखील आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये आहेत, परंतु त्यांची आर्थिक परिस्थिती कमकुवत असल्यामुळे ते साऊथ आफ्रिकेच्या या स्पर्धांमध्ये सहभागी होऊ शकले नाहीत. नासिर हे सुद्धा म्हणाले की भारतामध्ये क्रिकेट व्यतिरिक्त दुसऱ्या कुठच्याही खेळाला जे आहे ते महत्त्व दिलं जात नाही आणि म्हणूनच भारतामध्ये अतिशय उत्कृष्ट दर्जाचे खेळाडू असून सुद्धा त्यांना आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत जाता येत नाही. राज्य सरकारने असेल किंवा भारत सरकारने असेल, या खेळाडूंकडे लक्ष दिलं पाहिजे असं नासिरचं म्हणणं आहे. नासिर असं सुद्धा म्हणाले की आज माझ्या घरातील माझ्या भावंडांनी व माझ्या परिवाराने मला प्रोत्साहन दिल्यामुळे व त्यांच्या सहभागामुळे आज मी दक्षिण आफ्रिकेपर्यंत जाऊ शकलो. नासिर यांना दक्षिण आफ्रिकेमध्ये जाण्यासाठी सरकारकडनं कुठचाही निधी मिळाला नाही, सरकारकडनं कुठचाही खर्च त्यांचा उचलला गेलेला नाही. जो आहे तो नासिर यांनी आपल्या स्वबळावरती, स्वखर्चावरती त्यांनी दक्षिण आफ्रिकेमध्ये जाऊन हे पदक भारतासाठी पटकवलेलं आहे. तर मित्रांनो, आज आपल्यासमोर नासिर सय्यद आहेत, खोपोलीतले रहिवासी आहेत, पहिल्यापासून खोपोलीमध्येच आहेत ते. आणि नासिर सय्यद यांनी खूप मोठी कामगिरी केलेली आहे. यावेळेला त्यांनी खोपोली शहराकरता एक गोल्ड मेडल आणलेलं आहे. साऊथ आफ्रिकेमध्ये भरलेल्या बेंच प्रेसच्या स्पर्धांमध्ये, ज्या संपूर्ण एशिया खंडातल्या अनेक देशांमधनं याच्यामध्ये पार्टिसिपेट केलं गेलं होतं आणि त्या सर्वांमधनं नासिर सय्यद यांनी खोपोली शहराकरताच नव्हे तर आपल्या देशाकरता, संपूर्ण भारताला अभिमान वाटावी अशी गोष्ट आहे आणि त्यांनी गोल्ड मेडल तिथनं पटकावून आणलेलं आहे. आणि त्या संदर्भातच आज आपण नासिर सय्यद यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. तर नासिर साहेब, सगळ्यात पहिले तर Raigad 2day Newsवरती आपलं खूप खूप स्वागत.
Thank you sir.
थोडासा हा जो आपला प्रवास आहे संपूर्ण आपल्या करिअरचा, तर ही आवड आपल्याला कधीपासून लागली? साधारणतः वयाच्या कितव्या वर्षापासून आपण ह्या क्षेत्रामध्ये आहात?
कसं, माझे वडील मूळचे MPचे आहेत, मध्य प्रदेश.
ओके.
ते कामासाठी त्या खोपोलीत आलेले 40 वर्षापूर्वी.
ओके.
तर ते कसे 2-3 महिन्यातून अपडाऊन ते करायचे ते इथं. मग काही वर्षात, 4-5 वर्षानंतर ते इथंच सेटल झाले, राहायला इथंच झाले.
सेटल झाले.
म्हणजे भाड्याने रूम घेतला आणि इथं झाले. मग आम्ही सगळं लहानाचं, आमचं बालपण, जन्म वगैरे सगळं इथंच झालं.
खोपोलीतच.
शिक्षण पण सगळं टोटल इथंच झालं. वडील एकटे होते कमवणारे. आम्ही 6 भाऊ एक बहीण.
मग हा जो जी आवड आहे तुम्हाला वेट लिफ्टिंगची, पॉवर लिफ्ट, बेंच प्रेसची किंवा वेट लिफ्टिंगची, पॉवर लिफ्टिंगची, तर ही आवड कशी काय लागली?
आणि हां जी तेच हां.
जिमची आवड कशी काय लागली?
तर मी 10वी करता मी शिक्षण घेतलं आणि सोडून दिलं. मग तसं कामाला लागलेलो.
अच्छा.
नंतर मग जो वेळ भेटायचा तसं मी जिमला जायचो.
ओके.
आपली नगरपालिका, खोपोली नगरपालिकेची जिम होती, तिथंच 1-1.5 तास रोज टाईम काढून जिमला जायचो मी. 10वीनंतर शाळा सोडलेली मी आणि थोडं काम करून जिमला जायचो.
ओके.
तिथपासून मला आवड लागली. 2-3 वर्ष करायचो, परत गॅप द्यायचो, परत चालू करायचो असं.
मग सगळ्यात पहिला आपला जो म्हणजे स्पर्धांमधला जो प्रवास आहे, कॉम्पिटिशनमधला जो प्रवास आहे, तर सगळ्यात पहिली कुठची स्पर्धा आपण अटेंड केली आणि त्यानंतर कुठच्या कुठच्या स्पर्धा आपण अटेंड करत इथपर्यंत पोहोचलेला आहात?
सगळ्यात स्टार्टिंगला आपल्या खोपोली गावातच स्पर्धा ठेवलेल्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तिथं लोक, हां, body line Gym, त्यांनी स्पर्धा भरवलेल्या.
ओके. Body lift, body building. Okay.
तिथं मी पार्टिसिपेट केलेलं, तिथं पहिला नंबर आलेला माझा.
ओके.
मग त्यांनी मला बघितलं चांगला वजन वगैरे उचलतो हा, मग मी त्यांची जिम चालू केली. त्यानंतर मग त्यांच्या जिम थ्रू असे मला माहीत पडलं की कुठं कुठं बेंच प्रेसच्या स्पर्धा होतात. तिथून मग मी डिस्ट्रिक्टच्या स्पर्धा कॉम्पिटिशन चालू झाले ठाण्याला.
ओके.
मग जिम थ्रू मी तिकडे गेलो खेळायला. मग तिथं माझा फर्स्ट नंबर आला, गोल्ड मेडल तिथं भेटला. मग त्याच्यानंतर स्टेटचे 2 महिन्यानंतर स्टेटच्या कॉम्पिटिशन लागल्या पुण्यामध्ये. मग तिथं गेलो खेळायला, मग तिथं माझा नंबर आला. तिथं मग सिलेक्शन माझं स्टेटसाठी झालं, महाराष्ट्रासाठी. मग
स्टेट आणि नॅशनल करत म्हणजे म्हणजे स्टेप बाय स्टेप आपण इथपर्यंत आपण आलेला आहात.
स्टेप बाय दोन दोन तीन, हां, मग ते
बरं, आता ही जी साऊथ आफ्रिकेमध्ये साऊथ आफ्रिका फेडरेशनकडनं जे बेंच प्रेसची हे ठेवण्यात आली होती स्पर्धा, तर इथपर्यंत जाण्यासाठी किंवा तिथे सिलेक्शन होण्यासाठी काय काय करावं लागतं?
हां,
म्हणजे कसं आपल्या दर्शकांमध्ये आज जे बघत असतील त्यांच्यामध्ये अनेक होतकरू मुलं असतील, त्यांनाही अशी इच्छा असेल, तर ह्या स्पर्धांमध्ये सहभागी होण्यासाठी काय करावं लागतं या संदर्भात थोडंसं सांगाल का?
तिथं सर आपल्याला काय करा, आपण आपलं सिलेक्शन झालं ना मग सगळे असोसिएशनवाले करतात.
अच्छा.
हां, माझं डिस्ट्रिक्टसाठी झालं ना तर डिस्ट्रिक्टचे सेक्रेटरी असतात, ते माझं पुढं जे फर्स्ट आणि सेकंड नंबर मारतात ना त्यांना ते पुढं, हां, पुढं पाठवतात स्टेटसाठी.
रेफरन्स देतात.
मग स्टेटसाठी जो महाराष्ट्राचा मेन असतो, महाराष्ट्राचे सेक्रेटरी संजय सरदेसाई सर, मग त्यांनी मला पुढं नॅशनलसाठी हे केलं सगळं.
पण मग ह्या कॉम्पिटिशन जाण्यासाठी जो खर्च असतो तो आपल्या इकडच्या फेडरेशनकडनं केला जातो का तिकडच्या फेडरेशनकडनं होतो का आपला वैयक्तिक खर्च असतो?
नाही सर, आपला वैयक्तिक असतो.
वैयक्तिक.
फेडरेशनवाले एक रुपयाही नाही देत, एक रुपयाही खर्च नाही करत ते.
अच्छा. ओके.
ते डायरेक्ट बोलतात जायचं तुम्हाला स्वतःच्या खर्चाने जायला लागेल, नाहीतर मग.
मग हे कुठेतरी दुर्दैव आहे असं म्हणायला लागणार नाही का की आपल्या देशातले जे खेळाडू आहेत त्यांचा जर खर्च कोणी उचलत नसेल आज, म्हणजे समजा ॲक्च्युली तसं पाहायला गेलं मित्रांनो तर भारतासाठीच ते आणि भारतासाठीच मेडल आणणार आहेत, भारताचंच नाव रोशन करणार आहेत, करूनही आलेले आहेत. मग हा जो कुठेतरी खर्च असतो तो भले स्टेट गव्हर्नमेंट असेल किंवा सेंट्रल गव्हर्नमेंट असेल, यांनी कुठेतरी उचलायला पाहिजे, असं होत नाही आहे. आणि खरंच एक खंत व्यक्त करण्यासारखी गोष्ट आहे की भारतामध्ये फक्त इंडियामध्ये क्रिकेटलाच फक्त व्हॅल्यू दिली जाते, ना हॉकीला व्हॅल्यू दिली जाते, ना फुटबॉलला व्हॅल्यू दिली जाते. बेंच प्रेस असेल, पॉवर लिफ्टिंग असेल, वेट लिफ्टिंग असेल, असे अनेक खेळाडू आज तुम्ही पाहिलं असेल तर काही दिवसापूर्वी खोपोली शहरामध्ये माझ्या अंदाजाने याच्या आधी 2 मेडल आपल्या तालुक्यामध्ये आलेली आहेत. पण खंत करण्याची गोष्ट ही आहे की कुठेही यांना सरकारकडनं जे ते प्रोत्साहन दिलं जात नाही. माझा दुसरा प्रश्न तुम्हाला असा आहे की तिथे गेल्यानंतरचा तुमचा काय अनुभव होता त्या देशामध्ये आणि एकंदरीत किती देशातले पार्टिसिपेंट्स तिथे आलेले होते आणि तिथे गेल्यानंतर म्हणजे कसं ट्रीटमेंट तुम्हाला ॲज अ इंडियन म्हणून कशी ट्रीटमेंट मिळालेली आहे?
तिथं गेल्यावर सर त्या सगळी व्यवस्था त्यांनी केलेली आहे.
अच्छा, तिकडची सगळी व्यवस्था त्यांच्या, राहणं पिणं खाणं तुमचं सगळं?
तिकडच्या त्यांनी, हो. खाणं पिणं फक्त हॉटेलचे सगळे पूर्ण अरेंजमेंट त्यांची होती.
ओके, फक्त ओके.
सकाळचा ब्रेकफास्ट त्यांचा होता आणि दुपारचं आणि रात्रीचं जेवण आपलं वैयक्तिक होतं.
ओके. बरं, तुम्ही किती वजनी गटामध्ये खेळलात?
120 किलोच्या.
120 किलोच्या वजनी गटात.
हां, मास्टर वन. 40 वर्षाच्या वरती जो ग्रुप असतो तो मास्टर वन असतो.
ओके.
त्या ह्याच्यामध्ये मी खेळलेलो आहे.
आणि साधारण ही स्पर्धा किती दिवस चालली तिथे?
8 दिवस.
8 दिवस चालली.
5 ते 13 तारखेपर्यंत होतं ते कॉम्पिटिशन.
बरं, आपल्या दर्शकांना तुमच्यातर्फे तुम्ही काही सांगू इच्छित आहे का?
सर, माझे जर मला तिथपर्यंत नेण्यासाठी आपल्या खोपोलीकरांनी मला खूप खूप सहकार्य केलं त्यांनी, त्यांचा मी आभार व्यक्त करतो.
सहकार्य केलं.
आणि माझी अशी एक इच्छा आहे की स्पोर्ट्सवाल्यांना
ॲथलेटिक्स
हा जो व्यवस्थित हा एक्सपेन्स जो हा त्यांना स्पॉन्सरशिप सगळ्यांनी करायला पाहिजे, कारण की माझ्यापेक्षा चांगले खेळाडू आहेत, बेंच प्रेस पण खेळणारे भरपूर आहेत, पण हा परिस्थिती खराब असल्यामुळं ते पुढं जात नाही आहे.
सहकार्य सहकार्य म्हणा किंवा त्यांना ज्याची परिस्थिती नसेल त्यांना स्पॉन्सरशिप म्हणा, फक्त परिस्थिती नसल्या कारणाने त्यांना पुढे जात नाही,
क्रिकेटमध्ये पण चांगले आहेत, फुटबॉलमध्ये चांगले चांगले प्लेयर आहेत, आमच्या पॉवर लिफ्टिंगमध्ये पण माझ्यापेक्षा पण चांगले मारणार आहेत, पण तेच थोडा आमचा सपोर्ट सहकार्य भेटलं तर
सपोर्ट नसला पुढे जाऊ शकत.
पुढं जाऊ शकतो, आणखीन पुढं जाऊ शकतो.